नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे संदीप पूनम ब्लॉगमध्ये परत एकदा. तर आज आम्ही गोदा पार्कला आलो होतो आणि तुम्ही गर्दी बघू शकता. तिकीट काढण्यासाठी आज खूप गर्दी होती आणि खूप एन्जॉय आम्ही असा केला आहे या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही असा एन्जॉय केला आहे का नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर गोदा पार्कमध्ये फुल एन्जॉय करतोय आम्ही आणि तुम्ही पण या नक्की एन्जॉय करायला.
कसं वाटलं? एक सरगुंड्या.
तर मित्रांनो, आवाज मी घरी येऊन रेकॉर्ड करतोय, कारण विषय असा आहे की तिकडे खूपच गर्दी होती आणि आवाज मी माईक पण घेऊन जायचं विसरलो होतो. त्यामुळं आम्ही फक्त शूट केला आणि नंतर म्हणजे व्हॉइस ओव्हर करतोय मी. तर तुम्ही बघू शकता इकडं खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. तुम्ही बघू शकता आता किती छान आहे. या ठिकाणी फक्त श्रावणीनेच खूप एन्जॉय केलेला आहे. तुम्ही बघू शकता ती पूर्ण पाण्यात फिरून आलती, पण ते माणसं खूप ओरडत होते. मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी येऊन जर का व्हिडिओ किंवा रील बनवायचे असतील तर या अशा प्रकारे तुम्ही रील बनवू शकता, पण यासाठी तुम्हाला तिकीट लागेल.
फायनली गोदा पार्कला आलो.
तुम्ही पण या सगळ्यांनी फिरायला, खूप छान आहे इकडे, खूप मस्त आहे फिरायला.
मग विषय आहे का? हे बघा पाठीमाग.
चला.
तू पण जा की.
भैया, कसं वाटलं?
अरे जा की, काही नाही वाटत काही. एवढ्या बाया जाऊ राहिलंय, जा. हे बघा पूनम चालली वरती. <laughs> ती पण नादान झालेली आहे. हे जायची पळून. <laughs> भाई फायनली चढली. <laughs> या ठिकाणी तुम्हाला लहान पोरांसाठी खेळणे वगैरे तुम्हाला बघायला भेटतील आणि पण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तिकीट काढावं लागेल, तेव्हाच तुम्हाला एन्जॉय करता येतील. तर आम्ही तर फक्त फिरून घेतलं, कारण तिकीट खूप महाग होतं, 50 रुपये तिकीट होतं.
तू पण जाते का सरगुंडी खेळायला? हे बघा, गोदा पार्कला आलेलो आहेत आम्ही आणि तुम्ही पण या.
खूप छान आहे इकडे.
आणि आज खूप गर्दी आहे. तुम्ही आले ना तर असं म्हणजे आज कसं 26 जानेवारी आहे, त्यामुळे आम्ही फिरायला आलेलो आहे. तुम्ही 26 जानेवारी पाहून येऊ नका, कारण खूप गर्दी आहे इकडं. श्रावणी चल. हे बघा, जे तुम्हाला इंस्टाग्राम वरती बघायला भेटतं हा तो पॉइंट आहे.
हा ना,
काय?
एवढा वेळ लागेल म्हणलं इकडे यायला वाटलं नाही.
हा आहे डान्स करायचा पॉइंट. श्रावणी नाच की.
तर तुम्हाला खाया प्यायला काही लागलं तर ते सुद्धा सुविधा या पार्कमध्ये उपलब्ध आहे. तर इथं सगळ्या प्रकारचे म्हणजे तुम्हाला वडापाव वगैरे भेटेल. चला तर मित्रांनो, आम्ही फायनली goda park फिरून आता घरी चाललोय. तर तुम्ही कधी येताय गोदा पार्कला नक्की कमेंट करून आम्हाला सांगा आणि आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.